तांदळाच्या खिरीला आपल्या महाराष्ट्रात अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही अशी दाटसर रबडीसारखी तांदळाची खीर अवघे पाच ते दहा मिनिटात तयार होणारी कशी तयार करायची तेच आपण आज बघणार आहोत. कधी कधी काही पद्धतीमध्ये दुधामध्ये भात शिजवल्यासारखी लागते, तसेच खमंग न होता कधी कधी चोथा पाणी लागते. पण अशी रबडीसारखी दाटसर तांदळाची खीर साध्या सोप्या आणि अचूक पद्धतीने कशी तयार करायची हेच आपण आज बघणार आहोत. तर हाय हॅलो नमस्कार, redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पारंपरिक तांदळाची खीर. चला तर लगेचच मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथे दोन चमचे वासाचा तांदूळ घ्यायचा आहे. इथे तुम्ही बासमतीसुद्धा घेऊ शकता किंवा इंद्रायणीसुद्धा घेऊ शकता. हा तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ आधी धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने इथे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला पुन्हा तांदळामध्ये पाणी टाकून एक दोन ते दोन ते तीन मिनिट भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर पाणी सर्व काढून आपल्याला ते निथळत ठेवायचे आहेत. त्यानंतर गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेले आहे. त्यानंतर सर्व निथळलेले तांदूळ आपल्याला त्यामध्ये टाकून मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत तांदूळ पूर्ण वातड असे होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि तांदूळ एकसारखे परतत राहायचे आहे. त्यानंतर आपण इथे दोन वेलदोडे घेतलेले आहेत. ते वेलदोडेही आपल्याला सोलून त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान असे तांदूळ परतून झालेले आहेत. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तांदूळ छान थंड झालेले आहेत. आता आपण ते मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी टाकून नंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलेले आहे. त्यानंतर लगेचच आपण तांदळाची जी पेस्ट तयार केलेली आहे ती पेस्ट आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि छान असे परतून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरती ही पेस्टही आपल्याला छान परतून घ्यायची आहे आणि छान शिजवून घ्यायची आहे.
त्यामध्ये थोडे पाणी टाकून आपल्याला पेस्ट छान शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण चार चमचे साखर टाकून घेणार आहोत आणि एक चिमूटभर मीठ टाकून घेणार आहोत. एका साईडला दूध मी छान गरम करत ठेवलेलं आहे आणि ते थोडं आटवूनही घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये गरम दूध टाकून घेणार आहोत आणि छान हलवून चांगले शिजू देणार आहोत. त्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला खीर छान उकळू द्यायची आहे. तोपर्यंत आपण त्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. इथे मी चारोळी घेतलेली आहेत. चारोळी स्वच्छ निवडून घेतलेली आहेत आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर ती आपण खिरीमध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ शकता. त्यानंतर आपण थोडं किसलेलं खोबरंही त्यामध्ये टाकणार आहोत. त्यासाठी मी इथे थोडं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यासाठी एका कढईमध्ये थोडे तूप टाकून आपल्याला ते किसलेलं खोबरं थोडं भाजून घ्यायचं आहे. एक पाच ते दहा सेकंदात आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच आपण ते काढून घेणार आहोत आणि खिरीमध्ये टाकणार आहोत. दोन ते तीन मिनिटे मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान खीर उकळून घ्यायची आहे. त्यानंतर आपली खीर तयार आहे. ह्या पद्धतीने खीर तुम्ही नक्की तयार करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन रेसिपीजचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. धन्यवाद.